आजपासून आपण एक नवीन संदेश मालिका सुरू करीत आहोत, जी पौलाच्या तीमथ्याला लिहिलेल्या पहिल्या पत्रावर आधारित आहे. तीमथ्याला पहिले पत्र याचा अभ्यास आपण आजपासून सुरू करीत आहोत आणि या संदेश मालिकेचं नाव आहे मेंढपाळांना सुज्ञ सल्ला, वाईज काउन्सिल फॉर shepherds हे या मालिकेचं नाव आहे आणि याच्यातला आजचा हा पहिला भाग आहे. आता पहिले आणि दुसरे तीमथ्याला पत्र आणि तीताला पत्र हे यांना पाळकीय पत्र असं म्हटलेलं आहे, पास्टरल एपिसल्स. आणि विशेष करून हे जे सेवा करू इच्छितात किंवा सेवक आहेत, सेवा करीत आहेत त्यांना उद्देशून दिलेलं आहे. अर्थातच याचा लेखक प्रेषित पाऊल आहे आणि हे तीमथ्याला लिहिलेलं आहे की ज्याला पाऊल उद्देशून माझा प्रिय पुत्र किंवा विश्वासाचा पुत्र असं म्हणतो. पहिल्या अध्यायाचं दुसरं वचन जर आपण वाचलं त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की तो त्याला विश्वासातला पुत्र म्हणतो. पहिल्या अध्यायाचा शेवटचा भाग, विश्वासातील माझे खरे लेकरू तीमथ्य. आणि मग 18 वचन जर आपण वाचलं, माझ्या मुला तीमथ्य, म्हणजे हा खरोखरचा मुलगा नव्हता, परंतु पावलाने त्याला विश्वासात वाढवलेलं होतं, तयार केलेलं होतं. पावलाने त्याला ख्रिस्ताकडे आणलं नव्हतं. तो ख्रिस्ताकडे कसा आला याच्याबद्दल शास्त्रात सांगितलेलं नाही, परंतु त्याच्याबद्दल पावलाला जी माहिती होती त्याच्यावरून आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतात. तीमथ्याला दुसरे पत्र याचा तिसरा अध्यायामध्ये आपण असं वाचतो, तीमथ्याला दुसरे पत्र तिसरा अध्याय 14 आणि 15, तर तू ज्या गोष्टी शिकलास व ज्याविषयी तुला तुझी खात्री झाली आहे त्या धरून राहा. आणि आता ऐका, त्या कोणाकडून शिकलास हे आणि बालपणापासूनच तुला पवित्र शास्त्राची माहिती आहे हे तुला ठाऊक आहे. म्हणजे लहानपणापासून त्याला देवाचं वचन शिकवण्यात आलेलं होतं. आता आणखी त्याच्याबद्दलची माहिती, त्याला हे वचन कोणी शिकवलं, दुसरे तीमथ्य 1 आणि वचन 5 मध्ये आपण वाचतो, पौल लिहितो की जो विश्वास पहिल्याने तुझी आजी लोईस हिच्या ठाई होता, तुझी आई युनिके हिच्या ठाई होता आणि तोच तुझ्याही ठाई आहे असा मला भरोसा आहे. आता त्याची आजी आणि आई हे यहुदी होते, ज्यूज, परंतु प्रेषित 16 मध्ये लिहिलं की त्याचा बाप हेलेने किंवा ग्रीक होता, विधर्मी होता. आणि त्याच्या आजीने आणि आईने त्याला लहानपणापासून देवाची ओळख, देवाचं वचन शिकवलेलं होतं. मलाही आठवतं की माझ्याही लहानपणी जर पहिलं कोणी देवाचं वचन प्रार्थना करायला शिकवलं असेल तर ती आई होती. आणि तीमथ्याच्या बाबतीत देखील तसंच झालेलं आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की लहानपणी लहान मुलांना देवाविषयीची ओळख करून देणं, देवाचं वचन शिकवणं, प्रार्थना करायला शिकवणं हे किती महत्वाचं असतं नाही का? की लहान वयात लहानपणी त्यांच्या जीवनात ते वचन पेरलं जातं.
तीमथ्याच्या जीवनात ते वचन पेरलं गेलं. एक दिवशी तो मोठा झाला, प्रौढ झाला आणि पौल त्यांच्या गावात आला लिस्ट्रा या ठिकाणी. आणि योगायोगाने नव्हे तर देवाच्या योजनेतून त्यांची भेट झाली आणि त्या दिवसापासून पौल त्याला आपल्या सोबत घेऊन गेला. तो शेवटपर्यंत पौलासोबत राहिला. पण सुरुवात कुठून झाली? लहान लेकरांपासून. म्हणून लहान लेकरांना वचन शिकवणं हे फार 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 महत्वाचं आहे. त्याला दुसरा कोणताही पर्याय नाही. तर तीमथ्याला त्याच्या आजीने आणि आईने देवाची ओळख करून दिलेली. आता तीमथ्याला पहिले पत्र, पहिलं वचन बघा, पहिल्या अध्यायाचं. देव आपला तारणारा व ख्रिस्त येशू आपली आशा यांच्या आज्ञेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याच्याकडून विश्वासातील माझे खरे लेकरू तीमथ्य याला. विश्वासातील लेकरू किंवा विश्वासातील पुत्र, ज्यांना आपण ख्रिस्तावरील विश्वासात आणतो, जे आपल्याद्वारे ख्रिस्ताकडे येतात, ते आपले आत्मिक मुलं आणि मुली होत असतात. आपण त्याचे आत्मिक मुलं, आत्मिक वडील होत असतो. जसं जगिक आई वडील जगिक नातं, तसंही आत्मिक. आणि पौल त्याला म्हणतो की माझा विश्वासातला लेकरू किंवा विश्वासातला मुलगा. नंतर तो पुढे लिहितो, देव पिता व ख्रिस्त येशू आपला प्रभू यांच्यापासून कृपा, दया व शांती असो. हे नेहमीची पावलाची स्टाईल, कृपा, दया, तीन गोष्टी तो सांगतो. देव पिता व प्रभू येशू ख्रिस्त याच्यापासून कृपा. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं, giving us what we do not deserve. दया म्हणजे जे आपल्याला द्यायला पाहिजे, आपल्या पापाबद्दल शिक्षा, ते जे देव आपल्याला देत नाही त्याला म्हणतात दया. देव पिता व ख्रिस्त येशू आपला प्रभू यांच्यापासून कृपा, दया व शांती असो. आणि देवाची कृपा, कृपेने तारण आहे, कृपेने सर्व काही आहे. आणि देव आपल्याशी जशास तसं वागत नाही, त्याची दया आहे. याचा अनुभव आल्यानंतर देवाची शांती आपल्याला अनुभवता येते. तो म्हणतो कृपा, दया व शांती असो. ज्यावेळेस आपली प्रभू येशूच्या द्वारे देवाबरोबर शांती होते, आपल्या पापांची क्षमा होते, ज्यावेळेस देवाशी आपला समेट होतो त्यावेळेस आपली देवाबरोबर शांती होते. आणि देवाबरोबर शांती झाल्यानंतर देवाची शांती आपल्याला मिळते आणि मग आपली एकमेकांबरोबर शांती होते. आता हे पत्र पौलाने का लिहिलं? आता खरं तर पहिले आणि दुसरे तीमथ्य हे पौलाने वृद्धापकाळी त्याचा शिरच्छेद होण्यापूर्वी, त्याच्या मृत्यूपूर्वी लिहिलेले हे दोन पत्र आहेत. म्हणजे पहिले आणि दुसरं तीमथ्य हे पौलाचे शेवटचे पत्र आहेत.
दुसऱ्या तीमथ्यात जेव्हा आपण जाऊ त्यावेळेस पाहू की त्याचं शेवटचं पत्र होतं, त्याच्यानंतर त्याचा शिरच्छेद झालेला होता. तर हे पत्र पौलाने का लिहिलं? पत्रास कारण की, आणि याचे तीन कारण आपल्याला आढळून येतात. तीन कारण, there are three reasons. वचन 3 आणि 4 पहिल्या अध्यायाचा आपण वाचू. मी मासोदोनियास असताना, मासोदोनिया हे ग्रीस देशातलं एक शहर आहे, आजही शहराचं नाव आहे. मी मासोदोनियास जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती केली, यासाठी की तू कित्येक लोकांना ताकीद द्यावी की अन्य शिक्षण देऊ नका. म्हणजे पौलाने त्याला विनंती केली होती की इफिस येथील जी मंडळी होती त्या मंडळीच्या लोकांना ताकीद द्या की त्यांनी खऱ्या शिक्षणात विश्वासात स्थिर राहा, चुकीचं शिक्षण, वेगळं शिक्षण देऊ नका. वचन 4, आणि जी ईश्वरी व्यवस्था विश्वासाच्या द्वारे आहे तिच्या उपयोगी न पडणाऱ्या पण वाद मात्र उत्पन्न करणाऱ्या कहाण्यांकडे व अनंत वंशावळ्याकडे लक्ष देऊ नका. काही गोष्टी उगीच लोक चर्चा करतात, वाद उत्पन्न करतात, मग असं का, तसं का, मग हे असं का झालेलं नाही, ते तसं काय. तर तो म्हणतो की वाद मात्र उत्पन्न करणाऱ्या कहाण्यांकडे व अनंत वंशावळ्यांकडे लक्ष देऊ नका, तेच मी आताही सांगतो. म्हणजे आणि मग 6वा अध्याय वचन 3 आणि 4 या ठिकाणी आपल्याला हे पत्र लिहिण्याचं कारण आढळतं की पौलाने हे पत्र का लिहिलं. जरा शास्त्रात बघा, 6वा अध्याय वचन 3 आणि 4. जर कोणी अन्य तऱ्हेचे शिक्षण देतो आणि आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची जी सुवचने ती व सुभक्त्यानुसार जे शिक्षण ते मान्य करीत नाही, तर तो गर्वाने फुगलेला आहे, त्याला काही कळत नाही. तो वादविवाद व शब्दयुद्ध यामुळे वेडा बनला आहे. यापासून हेवा, कलह, अपशब्द, दुसऱ्या विषयींचे दुष्ट संशय ही उत्पन्न होतात. म्हणजे पहिलं कारण तीमथ्याला हे पत्र लिहिण्याचं पहिलं कारण हे to warn him against false teachers, खोट्या शिक्षकाविषयी त्याला सावध करणे. पहिला पॉइंट. तीन कारण आहे पत्र लिहिण्याचं. पहिलं कारण हे खोट्या शिक्षकापासून सावध राहणे. आणि सेवेचा सर्वात महत्वाचा भाग हा की जो कळप किंवा जी मंडळी आहे तिचं रक्षण करणे कोणापासून? खोट्या सेवकांपासून, खोट्या शिक्षकापासून आणि खोट्या शिक्षणापासून. हे प्रमुख कार्य मंडळी प्रमुखाचं असतं. आणि याचं कारण प्रभू येशूने देखील सांगितलेलं आहे. योहानकृत शुभवर्तमान याचा 10वा अध्याय, मंडळी प्रमुख पास्टर याचा दुसरा शब्द आहे मेंढपाळ, शेपर्ड. देवाच्या लोकांना मेंढरांचं स्वरूप दिलेलं आहे. देवाचे लोक वाघ सिंह नाहीये, मेंढरा आहे. वाघ सिंह एकटे राहतात, पण मेंढरं कधी एकटे पाहिले का? ते कळपात राहतात. म्हणून मेंढरं जे खरे मेंढरं आहे ते कळपात मंडळीत राहत असतात. हालेलुया. आता प्रभू येशू ख्रिस्ताने अशा मेंढपाळांबद्दल काय म्हटलं आपण जरा वाचू. योहानकृत शुभवर्तमान याचा 10वा अध्याय आणि वचन 12 आणि 13. जो मेंढपाळ नाही तो मोलकरीच आहे किंवा भाडोत्री आहे. जो मेंढपाळ नाही तो मोलकरीच आहे. ज्याची स्वतःची मेंढरे नाहीत तो लांडग्याला येत असलेले पाहून मेंढरे सोडून पळून जातो आणि लांडगा त्यांच्यावर झडप घालून त्यांची दानादान करतो. मोलकरी पळून जातो कारण तो मोलकरीच आहे आणि त्याला मेंढरांची काळजी नाही. म्हणजे जो ओरिजिनल, ज्याची स्वतःची ते मेंढरं नाहीत, ज्यांनी त्यांना देवाकडे आणलेलं नाही, त्याला काही घेणं देणं नसतं. मेंढरांना हिंस्र पशूने फाडून खाल्लं, त्यांचा नाश झाला, ते मरून गेले. कारण शेवटी तो मोलकरी भाडोत्री आहे, तो लांडगा येताना पळून जातो, असं प्रभू येशूने सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण मोलकरी मेंढपाळ होऊ नये. We should not be the hireling shepherds. Amen. तर पहिलं कारण हे खोट्या शिक्षकांविषयी सावध करणे. पाऊल म्हणतो की तू इफिस येथेच थांब, काही गोष्टी सेट राईट कर. आणि हे पत्र, पहिली गोष्ट की तिथे खोटे शिक्षण देणारे खोटे लोक सुरू झालेले आहेत इफिसमध्ये. आता विचार करा, पहिल्या शतकामध्ये, आपण 21व्या शतकात आहोत, पाऊल हयातीत असताना, शिष्य हयातीत असताना ह्या खोट्या शिक्षकांची एवढी डेअरिंग होती की पावलाला म्हणणं की तो खोटा प्रेषित आहे, तो खरा नाही. तर ह्या काळात तुम्हाला मला का म्हणणार नाही? म्हणजे पहिल्या शतकापासून, पहिल्यापासून सैतानाने त्याचे लोक देवाच्या लोकांविरुद्ध, मंडळीविरुद्ध उभं केलेले आहेत. हे शेवटच्या काळात आजच होत आहे असं नाही, लक्षात घ्या. त्याने सांगितले की गहू आणि निधन हे संगतीच वाढतील. ते म्हटले आम्ही निधन कापू का? त्याने सांगितलं नाही, शेवटच्या न्यायाच्या दिवसापर्यंत ते वाढू द्या. आणि ते वाढत आलेलं आहे, 2000 वर्षापासून ते वाढत आहे. तर पहिलं कारण हे खोट्या शिक्षकापासून सावध राहणे. दुसरं कारण पहिलं तीमथ्य 3:14 आणि 15 मध्ये आपल्याला आढळतं. दुसरं कारण हे पत्र लिहिण्याचं. तिसरा अध्याय वचन 14 आणि 15, तुझ्याकडे लवकर येण्याची आशा धरून हे तुला लिहिले आहे. म्हणजे पावलाची इच्छा आहे की लवकरच त्याची भेट व्हावी, ते मग त्याला भेटावं. तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी. दोन शब्द अंडरलाईन करा, सत्याचा स्तंभ आणि दुसरी गोष्ट पाया. church किंवा देवाची मंडळी ह्या दोन गोष्टी आहेत. सत्याचा स्तंभ आहे आणि पाया आहे. तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे.
दुसरं कारण हे पत्र लिहिण्याचं काय की देवाच्या घरात, देवाच्या मंडळीत, देवाच्या लोकांशी तीमथ्याने मंडळी प्रमुख या नात्याने कसं वागावं, कसं वागलं पाहिजे, सेवक किंवा पाळक या नात्याने मंडळी प्रमुखांनी कसं वागावं, हे दुसरं कारण. So the second reason is to instruct Timothy how to discharge his duties in the church. मंडळीमधलं कार्य किंवा मंडळीचं कर्तव्य तीमथ्याने कशी पार पाडावीत, हे दुसरं कारण. आणि हे पत्र church, church मेंबर्स, ministry याच्याबद्दल आहे. आणि मला माहिती आहे की ते अनेकांना आशीर्वादित ठरणार आहे. जे सेवा करत आहेत, करू इच्छित आहेत, जे church मेंबर आहेत त्यांचं काय कर्तव्य आहे, स्त्रियांचं काय, पुरुषांचं काय, बाकीच्या, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये आहे. येणाऱ्या दिवसात आपण पाहू की कोणाचं काय कर्तव्य आहे, कोणी काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कोण कार्य करू शकतो, ह्या गोष्टी या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळीतील जबाबदाऱ्या कशा पार पाडाव्यात. आता पहिले जे 3 अध्याय आहेत, आता पावलाची स्टाईल, प्रत्येक पावलाचं पत्र जर पाहिलं तर पहिलं अर्ध पत्र हे शिकवण आहे, डॉक्ट्रिन, आणि नंतर दुसरा अर्धा भाग जो असतो तो लागूकरण किंवा ॲप्लिकेशन आहे. कोणतंही पत्र घ्या, गलतीकारास कोणतंही पावलाचं पत्र घ्या, ही स्टाईल, ही पद्धत आहे. पहिल्याने तो शिक्षण देतो, येशू ख्रिस्त कोण, त्याने काय केलं, आणि नंतर आपण काय करायला पाहिजे. आणि ही पद्धत उपदेशाची, टीचिंगची पाहिजे. तुम्ही असं करा आणि तसं करू नका डायरेक्टली सांगायचं नाही, तर त्याने काय केलं त्याच्याविषयी सांगून नंतर लागू करणं आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही की बरेचसे उपदेश जे आपण ऐकतो चर्चेसमध्ये, हे डायरेक्ट ॲप्लिकेशन सांगतात की हे करा आणि ते करू नका, पण टीचिंग देत नाहीत. पण पावलाची पद्धत, शास्त्राची पद्धत ही आहे. तर पहिले 3 अध्याय पहिल्या तीमथ्याला पत्राचे शिकवण आहे, आणि दुसरे जे 3 अध्याय 4, 5 आणि 6 ह्याच्यामध्ये त्याचं डिटेल लागू करण आहे. तर पहिलं कारण खोट्या शिक्षकापासून सावध राहणं, दुसरं कारण मंडळीतील कार्य किंवा जबाबदाऱ्या कशा पार पाडाव्यात याविषयी सूचना किंवा मार्गदर्शन, आणि तिसरं कारण जे आहे पहिल्या तीमथ्य 4 आणि वचन 6 मध्ये आहे. चौथ्या अध्यायाचं 6 वचन बघा. ह्या गोष्टी बंधुवर्गापुढे मांडल्या तर विश्वासाच्या वचनाने व ज्या सुशिक्षणाला तू अनुसरलास त्याच्या वचनाने पोषण करून घेणारा असा तू ख्रिस्त येशूचा चांगला सेवक होशील. तो म्हणतो मी ज्या गोष्टी तुला सांगत आहे ह्या जर तू मनापासून ऐकल्या आणि पाळल्या तर तू एक उत्तम सेवक होशील. परत एकदा 6 वचन, ह्या गोष्टी बंधुवर्गापुढे मांडल्या म्हणजे ह्या गोष्टी जे पौल शिकवत आहे, आता ऐकून घ्या. प्रभू येशू ख्रिस्ताने एकदा असं म्हटलं होतं की मला पुष्कळ गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, पण आता तुम्हाला त्या सहन करावयाच्या नाही, तुम्हाला आता त्या कळणार नाही, पण मी जाईन, दुसरा एक जण माझ्यासारखा येईल, तो तुम्हाला सर्व काही शिकवील, जे मी शिकवलं त्याची आठवण करून देईल आणि होणाऱ्या गोष्टी विदित करेल.
त्याच्यापैकी त्याने असं सांगितलं की पुष्कळशा गोष्टी सांगायच्या आहेत ज्या तुम्हाला आता कळणार नाही पण नंतर कळतील. त्या पुष्कळशा गोष्टी कोणत्या, ज्या प्रभू येशूने शिकवल्या नाही, ज्या शुभवर्तमानात आढळत नाही, त्या आपल्याला पत्रांमध्ये आढळतात. आणि म्हणून प्रभू येशूने जे पुढं सांगितलं होतं ते प्रगटीकरण पवित्र आत्म्याच्या द्वारे मंडळीला, देवाच्या लोकांना आज उपलब्ध आहे. तर पौल म्हणतो 6व्या वचनात, ह्या गोष्टीविषयी बंधुवर्गापुढे मांडल्या तर विश्वासाच्या वचनाने व ज्या सुशिक्षणाला तू अनुसरलास, जे काही शिक्षण तू शास्त्राचं घेत आलास, अनुसरण करत आलेला आहेस, त्याच्या वचनाने पोषण करून घेणारा असा तू ख्रिस्त येशूचा चांगला सेवक होशील. म्हणजे तो तीमथ्याला उत्तेजन देत आहे पाऊल की तू वचनात राहा, वचनात वाढ कर, वचनाचा अभ्यास कर, हे त्याला सांगत आहे. आणि मग 11 आणि 11 ते 13, पहिले तीमथ्य 4 11 ते 13 आणखी काय म्हणतो बघा, ह्या गोष्टी आज्ञारूपाने सांगून शिकेल. आज्ञारूपाने, आज्ञा म्हणजे कमांड, म्हणजे काय ऑप्शन नाही की तुम्हाला वाटलं तर, हे आपल्या इच्छेवर नाही, ह्या आज्ञा आहेत आणि ह्या देवाच्या आज्ञा आहेत. तो म्हणतो ह्या गोष्टी आज्ञारूपाने सांगून शिकेल, कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये की हा तरुण पोरगा आहे, आम्ही याच्यापेक्षा वयस्कर, हा काय आम्हाला शिकव. तो म्हणतो की कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ लेखू नये, म्हणजे तुझं वर्तन, तुझी साक्ष ही कशा रीतीने येते. कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये तर भाषण, वर्तन, प्रीती, विश्वास व शुद्धता याविषयी विश्वास ठेवणाऱ्यांचा कित्ता हो. तीमथ्य त्या मंडळीचा पाळक आहे इफिसस, आणि इतिहास असं सांगतो की तो आयुष्याच्या शेवटपर्यंत तिथे राहिला असं म्हणतात. आता पाळक या नात्याने, मंडळी प्रमुख या नात्याने त्यांनी मंडळी कशी चालवावी, church कसं चालवायचं, कसं शिक्षण द्यायचं, काय शिक्षण द्यायचं, का द्यायचं, हे तो सांगत की सर्वात महत्वाचा भाग हा पाळकांचा की देवाचं वचन शिकवणे. आणि ज्यावेळेस म्हणून पहिल्या मंडळीत जेव्हा प्रॉब्लेम झाले, ते म्हटले की ते आमच्या जातीचे नाही, आमच्या, आणि अशी कुरकुर झाली. त्यांनी सांगितलं की तुमच्यातून 7 लोक निवडा पंक्ती सेवा आणि बाकीच्या कामासाठी, पण आम्ही प्रार्थना आणि वचनासाठी वेळ देऊ. त्यांना माहित होतं की आमचं पहिलं काम हे आहे, फंड रेझिंग नाही, व्हिजिटिंग नाही, दुसरे प्रोग्राम ऍक्टिव्हिटीज नाही, ऍडमिनिस्ट्रेशन नाही, तर प्रार्थना आणि वचन. आमेन. पहिलं काम हे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की आज बाळक लोक, बरेचसे पाळक सेवक लोक बाकीच्या गोष्टीत बिझी आहेत की त्यांना वचन स्टडी करायला आणि प्रार्थना करायला टाइम नाही आहे. किती दुर्दैवाची गोष्ट नाही का की जे मेन काम आहे त्याच्यापासूनच सैतानाने दुसऱ्या कामात बिझी ठेवलेलं आहे.
दुसरं काम वाईट आहे असं नाही, पण ते पाळकाचं मंडळी प्रमुखाचं काम नाही आहे. ते देवाने त्या मंडळी ज्यांना निवडलं त्यांनी ते करायचं आहे. पाळकाने त्यांच्याकडे सोपून द्यायचं आहे आणि पाळकांनी सेवकांनी वचनाची सेवा करायची. आपणच वन मॅन शो व्हायचा नाहीये. ऐकून घ्या, church is not one man show. शास्त्र सांगते की आपण प्रत्येक जण त्याचे अवयव आहोत. प्रत्येकाला कोणता ना कोणता दान देवाने दिलेला आहे. प्रत्येक जण त्या शरीराचा कोणता ना कोणता पार्ट आहोत आणि प्रत्येक पार्ट शरीराचा महत्वाचा असतो, नाही का? त्रास झाल्यावर, आजारी पडल्यावर त्याचं महत्व आपल्याला कळतं. पण प्रत्येक बॉडीचा पार्ट हा इम्पॉर्टंट आहे. तर चौथा अध्याय तो म्हणतो, वचन 13, मी येईपर्यंत वाचन, बोध व शिक्षण याकडे लक्ष ठेव. वाचन अंडरलाईन करा. आजकाल लोकांना वाचायला आवडत नाही, नाही का? ऐकायला आवडतं कानात घालून किंवा असं टीव्हीवर किंवा मोबाईलवर पाहायला आवडतं, पण वाचन हे महत्वाचं आहे, रीडिंग. आणि या ठिकाणी जो मूळ ग्रीक शब्द आहे तो पब्लिक रीडिंग, म्हणजे सामुदायिक ठिकाणी देवाचं वचन वाचून दाखवणे. आपण चर्चा सुरुवातीला वचन का वाचतो हे शास्त्राला धरून आहे. वैयक्तिकरित्या वाचायचं, पण मंडळी सर्वांच्या समोर. तो म्हणतो की मी येईपर्यंत वाचन, दुसरी गोष्ट बोध, आणि तिसरी गोष्ट शिक्षण, म्हणजे दुसऱ्यांना शिकवणं. आणि दुसऱ्यांना शिकवण्यासाठी आधी स्वतः शिकावं लागतं, नाही का? मला जर तुम्हाला शिकवायचं तर मी शिकलं पाहिजे, नाही का? तुम्ही जर दुसऱ्यांना शिकवणार तर तुम्हाला नॉलेज पाहिजे, नाही का? मी येईपर्यंत वाचन, बोध व शिक्षण याकडे लक्ष ठेव. तुझ्यावर वडील वर्ग या हात ठेवण्याच्या वेळेस संदेशाच्या द्वारे झालेले जे कृपादान तुझ्यामध्ये आहे त्याकडे दुर्लक्ष करू नको. आता बघा, या ठिकाणी पौल सांगतो तीमथ्याला की ज्या गोष्टी तू शिकलेल्या आहेस, तुला माहीत आहे, त्या वाचत जा, त्या शिकत राहा आणि त्या दुसऱ्यांना मंडळीला शिकवत राहा. म्हणजे तिसरं कारण हे पत्र लिहिण्याचं काय, की जी मंडळी, जी देवाचे लोक त्या इफिसमध्ये आहेत, त्यांना तीमथ्याने देवाचं वचन शिकवून मंडळीला तयार करणं. To educate the flock. Third reason is to encourage him to educate the flock. शिक्षण देण्यासाठी त्याला उत्तेजन देतो. कोणी तुझ्या तारुण्याला, कोणी असं तू असं समजू नको की मी वयाने लहान आहे. तो म्हणतो तुला जे माहीत आहे ते काही लोक वयाने मोठे आहेत त्यांना माहीत नाहीये. म्हणून जे तू शिकलास, जे तू वचन वाच, त्याचा बोध कर आणि त्याचं शिक्षण दे. आमेन. आणि म्हणून प्रायमरी फंक्शन किंवा प्रमुख कार्य मंडळी प्रमुखाचं काय की देवाचं वचन शिकवणे, मेंढरांना चारणे, हिरव्यागार कुरणात नेऊन चारणे. वाळ्या ठिकाणी जिथं पाणी नाही, जिथं काही चारा नाही, तिथं नेऊन सोडून नाही द्यायचे. हिरवागार करून नवीन नवीन गोष्टी देवाच्या वचनातून.
आणि मग चांगलं जर चारलं, चांगल्या रीतीने जर मेंढरांना जर खायला मिळालं तर ते मेंढरं कसे होतात? लठ्ठ होतात, सुदृढ होतात, ते घडी घडी आजारी पडत नाही. म्हणून ही जबाबदारी मंडळी प्रमुखाची आहे. हालेलुया. हे पौल तीमथ्याला सांगतो. आता पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय हे सेवेविषयी आहे, अबाउट मिनिस्ट्री, की सेवा म्हणजे काय, कशी करायची. आणि त्याच्याबद्दल आपण पाहतो 2000 वर्षापासून बराचसा गोंधळ आहे. प्रत्येक church, प्रत्येक मिनिस्ट्री, प्रत्येक संस्था आपल्या, पण ॲक्च्युली नव्या कराराप्रमाणे सेवा काय आहे काय नाही आहे हे पहिल्या 3 अध्यायामध्ये तो सांगतो. लिहून घ्या पहिला पॉईंट, अध्याय 1 ते 3 सेवेविषयी आणि अध्याय 4, 5 आणि 6 सेवकांविषयी, की सेवक कसे, कोण मंडळीची सेवा करू शकतो, त्याचं क्वालिफिकेशन काय, कोणाला ऑर्डिनेशन द्यायचं, कोणी द्यायचं, कधी द्यायचं, या विषयीचे सर्व गोष्टी 4, 5 आणि 6 या 3 अध्यायामध्ये. म्हणून 1 ते 3 हे सेवेविषयी आहे आणि 4 ते 6 हे सेवकांविषयी आहे. आणि मग तो काय म्हणतो आपण जरा वाचू. पहिला अध्यायाचं वचन 12 आणि 13, पौलाचे तीमथ्याला पहिले पत्र, पहिला अध्याय 12 आणि 13. ज्याने मला शक्ती दिली त्या आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे मी आभार मानतो, कारण मी जो पूर्वी निंदक, छळ करणारा व जुलमी होतो, त्या मला त्याने विश्वासू मानून आपल्या सेवेकरता ठेविले. आता या ठिकाणी तो तीमथ्याला, आता पौल हा वयोवृद्ध माणूस झालेला आहे, तीमथ्य हा तरुण आहे. पौल त्याला थोडंसं स्वतःचं बॅकग्राऊंड सांगतो आणि हे महत्वाचं आहे. तो म्हणतो तो पूर्वी कसा होता, काय करीत होता ह्याच्याबद्दल तो सांगत. मी पूर्वी निंदक म्हणजे देवाची निंदा करणारा, छळ करणारा व जुलमी होतो. आणि आपल्याला माहित आहे की मंडळीचा छळ जर सर्वात जास्त कोणी केला असेल तर तो शौलाने केला, तो नंतर शौलाचा पाऊल झाला, कारण तो धर्मवेडा माणूस होता. तो अतिरेकी झाला, त्याला धर्म माणसाला वेडा करतो. धर्माच्या नावासाठी माणूस काही करायला तयार. म्हणजे जे आपण लहानपणापासून डोक्यात बसलेला शिकले ते खरं वाटतं, त्याच्यापेक्षा वाटतं बाकी सगळं खोटं आहे. आणि जोपर्यंत देवाचा प्रकाश पडत नाही, सत्याचा सुवार्तेचा प्रकाश पडत नाही, तोपर्यंत माणसाला देव कळत नाही.
येशू ख्रिस्त कळत नाही. मग लोक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी church ला येतात, प्रार्थना करा म्हणून येतात, पण त्यांना देव कोण आहे, मी कोण आहे, कशासाठी हे कळत नाही. त्यांना फक्त प्रॉब्लेमचा पडलेला असतो. पण जेव्हा सुवार्तेचा प्रकाश, मग कळतं की अरे देवाने किती माझ्यासाठी केलेलं आहे, देवाची योजना काय आहे. तो म्हणतो की मी पूर्वी असा होतो, आणि कोणी विश्वास ठेवला असता का त्यावेळेस की हा माणूस एक दिवशी येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवेल? कोणाला खरं वाटलं असतं का? नाही. कोणाला खरं वाटलं असतं का? पाळक साहेबांनी सांगितलं की मैं ऐसा था की एक दिवशी ते येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवते. समज कोई नहीं विश्वास रखता, हम भी नहीं रख सकते थे. एक दिन आप जैसे यीशु मसीह का सुसमाचार प्रचार करेंगे. पण ही देवाची कृपा असते. म्हणून आज कोण कसं आहे याच्यावरून जज करायचं नाही, न्याय करायचा नाही. उद्या एक वर्षाने, 10 वर्षाने ती व्यक्ती कशी होईल, कोण होईल आपल्याला माहित नाही. ती देवाने निवडली का काय आपल्याला माहित नाही. म्हणून कधीच म्हणायचं की मला माहिती आहे की ती वळणार नाही, मला माहिती आहे तो कधी वळणार नाही, आपल्याला माहित नाही आहे. पाऊल अशा प्रकारचा होता, डेंजर माणूस होता. तो म्हणतो मी पूर्वी निंदक, छळ करणारा, जुलमी असा होतो. आणि मग पुढे तो काय म्हणतो बघा, त्या मला त्याने म्हणजे देवाने विश्वासू मानून आपल्या सेवेकरता निवडले. तो म्हणतो मी नाही त्याला निवडलं, त्याने मला निवडलं. एकदम एक दिवशी त्याला कळलं की अरे मी उगीच त्याच्या विरुद्ध आहे, त्याने मला निवडले, विश्वासू मानून निवडले. आणि मग काय केलं, मी असा होतो तरी मी जे केले ते न समजून अविश्वासामुळे केले, म्हणून माझ्यावर दया झाली. त्याने माझ्यावर दया केली. तो म्हणतो हालेलुया. ख्रिस्त येशूमधील विश्वास व प्रीती यांच्यासह आपल्या प्रभू येशूची कृपा विपुल झाली. ख्रिस्त येशू पापी लोकांना तारायला जगात आला हे वचन विश्वसनीय व पूर्णपणे स्वीकारण्यास योग्य आहे. त्या पापी लोकांपैकी मी प्रमुख आहे. पण तोपर्यंत तो काय म्हणतो की मी शास्त्रांचा शास्त्री, परुषांचा परुषी, यहुदी धर्मातला बन्यामीन होय. त्याला त्याच्या जातीचा, धर्माचा अभिमान होता. तो अब्रामाची संतान आहे याचा अभिमान असतो. जोपर्यंत माणसाला येशू ख्रिस्त कळत नाही, तारण होत नाही, तोपर्यंत त्याला जातीचा, धर्माचा अभिमान असतो, त्याच्या घराण्याचा अभिमान असतो. आणि नंतर कळतं की खरंच आपण कोण आहोत, खरंच कोणतं महत्वाचं आहे, आणि ते कळणं आज महत्वाचं आहे. तो म्हणतो की त्याने माझ्यावर दया केली, त्याची कृपा माझ्यावर विपुल झाली. आणि 16व्या वचनात पण तो म्हणतो, तरी जे युगानुयुगाच्या जीवनासाठी त्याच्यावर विश्वास ठेवणारे त्यांना उदाहरण व्हावे म्हणून येशू ख्रिस्ताने मी जो मुख्य त्या माझ्याविषयी आपली सर्व सहनशीलता दाखवावी म्हणून माझ्यावर दया केली. म्हणजे काय, म्हणजे याच्यावरून आपल्याला हे समजतं की पाऊल त्याच्या अगोदरचं जीवन तीमथ्यापासून लपवत नाही आहे. तो अगोदर कोण होता, कसा होता हे खरं खरं त्याला सांगत आहे, त्याची साक्ष देत आहे की आज मी प्रसिद्ध झालोय, आज देव माझा उपयोग, पण मी तसा नेहमी नव्हतो, मी पूर्वी असा होतो. त्याला त्याची साक्ष द्यायला लाज वाटत नाही. काही लोकांना लाज वाटते, कमीपणा वाटतो की मी असा होतो म्हणून. पण पाऊल ओपनली सांगतो की माझं जीवन असं होतं, पण देवाने माझ्यावर दया केली आणि जे काही मी आहे ते त्याच्या कृपेने आहे. म्हणजे तारण कृपेने आहे, सेवा किंवा मिनिस्ट्री पण देवाच्या कृपेने आहे. आपल्या क्वालिफिकेशननी, आपल्या एक्सपिरियन्सनी नाही आहे की कोणत्या तरी बोर्डने, कमिटीने आपल्याला निवडलं, क्वालिफिकेशन नाही, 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 ही देवाची निवड असते. आमेन. सेवा करण्यासाठी देवाची निवड, देवाचं कॉलिंग हे महत्वाचं आहे. तुम्हाला किती शिक्षण असो, एक्सपिरियन्स असो, काही असो, पण जर पाचारण नसेल तर ती सेवा यशस्वी होत नाही. कॉलिंग हे वेगळं आहे. पाऊल म्हणतो की माझ्याजवळ एक्सपिरियन्स होता, माझ्याजवळ क्वालिफिकेशन होतं, सर्व काही बरोबर होतं, पण नंतर मला कळलं की ते सगळं व्यर्थ होतं. त्याने माझ्यावर दया केली, त्याने मला बदललं आणि ही सेवा मला दिलेली आहे. त्याने माझ्यावर कृपा केलेली आहे आणि म्हणून त्याने मला सेवक म्हणून निवडलेलं आहे. आणि म्हणून सेवा देखील कृपेने असते, हे कधी विसरायचं नसतं. आज तुम्ही आणि मी, तुम्ही सेवक असाल किंवा नसाल, पण जे काही तुम्ही आहात ते देवाच्या कृपेने आहात. तारण त्याच्या कृपेने आहे, सेवा त्याच्या कृपेने आहे. तर हे तीन कारणासाठी पौलाने तीमथ्याला हे पत्र लिहिलेलं आहे की सेवा काय, कशी करावी. आज आपण इथेच थांबू आणि पहिल्या तीमथ्याला पत्राचा अभ्यास सुरू राहील. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.